धनंजय मुंडे यांचा या ठिकाणी जोडलेला आहे भाऊच विलंबित करतो पालकपात्रांनी पंधरा मिनिट पंधरा दिवसामध्ये सीएम बरोबर बैठक आयोजित करू आणि त्या ठिकाणी काय काय त्याचा आम्ही विजयी करू असं एक आश्वासन दिलेलं आहे कलेक्टरच्या वतीनं इथं आर्मिशी आलेला आहे स्थगित करण्यासाठी मान्य केलेलं आहे तर आपल्याला विरोध माहिती सावले साहेब आणि विकेश साहेब दोघांनी कधी दिवस दिवसात भेटत हो नाही पंधरा दिवसात इव्हेंट निश्चित करायला दिलं तरी तर मी आपल्याला माईकोर दिवसात भेटत करा एक मिनिटात मी मायकोर येतो हा भाऊ म्हणू शकतो नजीक आहे पण आम्ही सर्वांनी म्हणजे साहेब असल्यापासून माहिती आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेब असल्यापासून माहिती आहे अनेक पाहुणे तिकडे असे आहेत की ते एसटी मध्ये आहेत आपण इकडं विजे एसटी मध्ये आहे Grazie. नाही म्हणून विनंती आहे सरकार आपल्या सोबत आहे सरकार आपलं नुकसान करणार सरकारवर विश्वास ठेवा माननीय पालकमंत्र्यांनी आणि माननीय सुजय विखेंनी आपल्याला तिथं येऊन सांगितलेलं आहे की पंधरा दिवसात माननीय मुख्यमंत्र्यांची मेल घेऊन देऊ बा त्या ठिकाणी होईल मी तुला समाजाच्या या संदर्भात वेळ मागेल आणि त्या वेळ मागणार नाही तर त्या बैठकीमध्ये इतरांसाठी जसे निर्णय होतात तसे निर्णय आपल्यासाठी जुना त्याला वेत लागतील でも。